करा चालू.
नमस्कार मित्रांनो, आज नेताजी सुभाषचंद्र बोस केसरी जे मैदान झालं भिवरी पठारवाडीला, त्या मैदानात 3 नंबरचा मानकरी सोन्या आणि दुर्गा ही गाडी 3 नंबर झाली. तर आपण सोन्याच्या त्यांची मुलाखत घेऊया. नमस्ते भैया.
नमस्ते. नमस्ते.
नमस्ते. आज सोन्या आणि दुर्वा ना का दुर्गा दुर्गा ही गाडी पळाली.
दुर्गा दुर्गा
फक्त मला आधी दुर्गाची ओळख सांगा.
सांगतो. दुर्गा बापू शेट आंबेकरांचा दुर्गा.
तो दुर्गा होता. बर. आणि सोन्या तुमचा तो बी दोघाचा.
दोघा बापूचा. हा, दोघा.
तर म्हणजे आज घरचीच गाडी हाणायचा कसं काय निर्णय घेतला तुम्ही?
घरचीच गाडी. घरची गाडी घेतला मामांनी यांनी, ऋषीभाऊ बापू.
मामाने ऋषीने.
हा, छान बनली गाडी. दोन वेळा चाललो होतो त्या मैदानातून गेली, पण काही कारणास्तव नाही मारली.
बर.
मग आज
ऋषीबाई मला ते सांगा, तसं बघितलं तर दोन्ही खोंडच आहे ती, आणि हा दोन्ही खोंड, ओपनचं मैदान आणि थोडस रेवट्याचं मैदान, तरी तुम्ही ही गाडी हाणायचा कसं काय निर्णय घेतला?
हो, दोन्ही दुसरी. हो. नाही, गाडी पळती, पहिली बी गाडी पळली म्हणून हाणली गाडी.
हा हा
चांगली गाडी पळती, एक म्हणजे झुकून गाडी पळती.
बर. त्यामुळं
हो, त्यामुळे हाणली.
गटाला किती नंबर तासाला होती?
गटाला 4 नंबरला होतो, सेमीला 2 नंबरला, फायनल 4 नंबर.
सेमीला आणि फायनलला 4 नंबर तास.
हो.
बर. ज्यावेळेस गट निघाला त्यावेळेस काय अंदाज तुम्हाला?
नाही, गाडीच पळली, तसं काय म्हणजे राहण्यासारखी गाडी पळलेली, काय अडचण नव्हती.
होय ना.
हां,
बर. आजच्या नियोजनाचं किंवा आजच्या विजयाचं कुणाला श्रेय द्याल तुम्ही?
तरी काय सगळ्या टीमला येणार, सगळ्या म्हणजे जे आपल्या बरोबर असतात पोरं त्यांना सगळ्यांना श्रेय.
हा बर. पण त्यात सगळ्यात पुढाकार कोणी घेतला होता की दुर्गा बरोबर गाडी हाणायची ती?
नाही, सगळ्यांचा विचार, सगळ्या विचार, सगळ्याचे विचार होती, म्हणजे असं काय नाही एकानं पायरा केला असं नाही, सगळ्याच्या विचारानं.
ती सगळी म्हणतात ही गाडी मारू, मग सगळ्यांचं हे करून एका विचाराने करतात.
हा, सगळ्याला बोलून असतंय पायरा, काय असं नसतंय कोणाला.
हा,
मामा कुठे गेलं?
मामा.
मामा या, मामा या.
मामा या की.
मामा या इकडे.
मामा, ए मामा तर पुढं मामा या की तुम्ही माग थांबल्यावर कसं व्हायचं?
मामा सगळ्या गावाच्या माग. मामा काय आज तिन्ही फेरे तुम्हीच गाडी मारली, बरोबर आहे.
हो.
त्यात सेमीला गाडी पळताना म्हणजे आमच्या डोळ्यात भरण्यासारखी गाडी होती. तर सेमीला ज्यावेळेस गाडी आणत होता तर गाडी सेमी पास झाल्यानंतर म्हणजे फायनल रेषेपासून पास झाल्यानंतर तुमचा मनातील भावना काय होत्या?
नाही काय तसं काय, रोजच आता हे चालू आहे कसं.
<laughs> रोजच आहे, तुम्हाला लगेच अंदाज आला की बसले आपण.
आता एक महिना दीड महिना झाला गाडी हाणली नव्हती, आज बरेच दिवसांनी बसलो.
बर. मर दिसत ना बसला.
पण मामा, ही चंडीचं रान होतं तरी पण गाडी हाणायचा निर्णय कशामुळे घेतला?
महिना दीड महिना नाही काय, आता महिनाभर झालं, महिना दीड महिना झाला गाडी दुसरीच हाणते, दिलीप नाना हाणतो, परसू हाणतो. म्हणून आज आता ती दोघं पण नव्हती म्हणून म्हणलं मी स्वतःच हाणतो आज.
काय मग, तुम्ही जरी स्वतः बसला असला तरी पण <clears throat> म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस सेमीला तुम्ही खाली गेला तर त्यावेळेस अंदाज होता का?
नाही नाही, काय अंदाज नव्हता.
हा
काय हे चार पायाचा माळ आहे.
हा
गुलाल कोण गुलाल ज्याच्या नशिबात लिहिला त्यालाच गुलाल मिळणार, तसं काय नाही.
होय ना. बरं, आपण छोट्या मालकांच्याकडे जाऊ. मला काय सांगताल? काय नाही, काय आज तुम्ही आला की गाडी गुलालात गेली ना?
की हा
हा, नंदी आहे,
आनंद आहे गुलालात आहे.
हा
गुलाला ते म्हणून आनंद आहे आज त्याला.
आनंद आहे ना गुलालात आहे म्हणून
बऱ्याच दिवसातून गुलाल.
बऱ्याच दिवसातून. नाही नाही, सोन्यामध्ये राहिलाच होता की मागच्या
नाही, आता याला एक
आता
दोन तीन
नंबर राहिलो की
भुईंजला एक राहिला, आज
हा
बैल राहिला आज दुसरी बार.
दुसरा हा
हा, तेच की. हा लागोपाठ मैदान आहे तसं बघितलं तर.
म्हणजे एक मध्ये महिना दीड महिना जरा वाईट जरा.
महिना दीड महिना नव्हता राहिला, आता भुईंजपासनं राहिला.
बर, मग सोन्याला दुसऱ्यात आणि ओपन मध्ये असं दोन्हीकडे आहे.
दोन्ही ओपनलाच, दुसऱ्याला नाही.
नाही, ओपनलाच पळवतो. हो,
ओपनलाच पळा होता.
हो,
ओपनलाच पळवतो. दुसऱ्याला नाही, दुसऱ्याचं मैदान खेळतच नाही, ओपनलाच पळतो.
दुसऱ्याचे मैदान कमी आहेत ना, ओपनलाच जास्त पळावं.
आता पुढील कुठल्या नियोजन मैदानाचं नियोजन?
बघू आता सासवड आहे, पुढं कसं 31 आहे सासवड आहे.
31 आहे सासवड आहे, बघू संध्याकाळ जाऊन काय ठरते नियोजन.
बर बर, म्हणजे अजून नियोजन चालू आहे.
नाही, नियोजन तसं नाही काय.
नाही नियोजन नाही, आता उद्या होईल.
अच्छा अच्छा. त्याचबरोबर आता ही ढाल आहे. तर मला सांगा, गाडीचे सुट्टी मेकर वगैरे चेंज करता तुम्ही का नियोजनात काय फिक्स असतं सगळं?
नाही नाही, करतो करतो, बाया सोडतो, मी सोडतो, सगळे चेंज असतात.
हा,
ऋषीन भैया दोघं सोडले.
रुसीनबाई या दोघंच आहे सुट्टी, ते चेंज करतात दोघं एका दिवशी.
चेंज असतं आमचं मधनं.
होय ना.
हा
बरं, आता ऋषीभाई परत एकदा तुम्हाला विचारतो. आज आता तुमच्या दावणीचे तिन्ही बैल कन्हैया, सोन्या आणि गरुडा, म्हणजे हे माझ्या मते थोडं थोडं चर्चेत आहेत अजून पाजून अजून पाजून, म्हणजे तुम्ही सतत तुमची टीम आहे म्हणायचं कोणाला.
हो, हाय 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 हाय.
आहे
बरोबर.
काय वाईट परत असते, काय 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 टायमिंगला वाईट वाईट काळ असतो, संघर्ष करायचा असतो, त्याला काय ताव.
हा,
आता गरुड आहे गुलालातच आहे तिकडं आहे, आता जरा चालू आहे गुलाल आमची.
हो. <laughs>
आम्हाला महिना दीड महिना काय गुलाल नव्हता, 2 महिना गुलाल नव्हता.
हा, महिना दीड महिना काय नव्हतं,
हा, आता ज्यावेळेस गुलाल नाही त्यावेळेसची पायऱ्याची परिस्थिती आणि बैलांना गुलाल झाला त्यानंतर पायऱ्याची परिस्थिती, म्हणजे विचारणा.
नाही नाही, फरक आहे की, बरोबर आहे. ज्या बैल गुलात नाही राहिला का नाही, पैर कोण देत नाही.
हा हा, बर,
गुलात बैल राहिला की माणसं सारखी फोन करतात.
विचारतात.
हा, हानू गाडी आपण करू, गट नाही काढला, गाडी फायनल नाही राहिली, कोण सुद्धा फोन करत नाही.
फोन नाही करत ना, किंवा परत सांगू, परत सांगू असं म्हणतात ना.
नाही करत फोन. हा हो, परत सांगू, 10 मिनिटात सांगतो असं म्हणतात, नाही कोण.
<laughs> बर.
सध्याच्या परिस्थितीमध्ये पायऱ्याचे भरपूर अडचण येतात, त्याच्याबद्दल काय सांगू, एक मालक नात्याने काय सांगू इच्छित?
हो, भरपूर अडचणी. नाही, काय झाले प्रत्येक काय झाले, जशी बैल पाहत्यात त्या नियोजन माणूस नियोजन करते, जी गाडी गुलाब राहते त्याच्यात मागं माणूस लागतोय. म्हणजे बैल माणूस बघत नाही बा, 2 नंबराचा बैल पळतोय, 3 नंबराचा बैल पळतोय, त्या बैलांना बैल देत नाही माणूस.
हा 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 हा
येणाऱ्या भविष्य काळात घरचा साज पाळलेला आवडेल का?
हो, आवडेल,
प्रत्येकाने घरचा साज तयार केला पाहिजे का?
केला पाहिजे.
म्हणजे मालकांना आता ड्रायव्हर बी आहेत, काय अडचण येत आज चालू परिस्थिती?
पायऱ्यांना आता अडचणी सध्या लय आहेत.
म्हणजे
ज्याचा पळतोय त्यालाच पायऱ्याला हे, त्याच्या बैलाचा जरा थोडा गुलाल नसला की पायऱ्याला ताप देतात का तर
हा,
आणि, तुम्हाला ह्यांनी प्रश्न विचारायचा कारण की ह्यांनी काल ती पायऱ्या आणि घरचा साज ह्याविषयी येणाऱ्या अडचणीवरती व्हिडिओ बनवलाय आणि म्हणून ते विचारतात की नक्की काय बाबा आपल्या घरचा साज आणणं योग्य आहे का मग पायऱ्यासाठी लई तकलीफ होती?
देतात. नाही, घरचा साधा हाणणे योग्य आहे, पण घरची गाडी पळत नाही पाहिजे.
पळत नाही ना कधी कधी, कंटिन्यू पळत नाही एखादा महिना.
कंटिन्यू बी नाही ना पळत एखादा पाहिजे ते एका वगैरे कंटिन्यू घरची गाडी पळत ना बाबा.
हा,
15 दिवसांनी एक मैदान आपण करू शकतो घरची गाडी नाही पायर झाला तर आपल्याला असं.
बर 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 बर.
दुसरा प्रश्न असा आहे की येणाऱ्या काळात आपल्या सिनियरची टीम अशी घटत चालली, त्याच्याबद्दल काय सांगणार? आपल्या तरुण पिढीचा लय हे झालाय, आत्मविश्वास वाढत चाललाय, पण येणाऱ्या काळात आपल्याला ज्येष्ठांची गरज आहे असं वाटत.
हो, आत्मविश्वास वाढत चाललाय. हो, ज्येष्ठांची गरज आहे, बरोबर की.
पण ते कुठ,
अनुभव आहे महत्वाचा, अनुभव महत्वाचा आहे.
पण येणाऱ्या काळात मैदानात दिसत नाहीत काही.
हा, दिसत नाही, बरोबर की. का आता काय प्रत्येकाचा प्रश्न आहे ते काय काय म्हणजे काम असतात विषय प्रत्येकाचं, म्हणजे माणसांनी काय काय माणसं कमी झालेत थोडी, म्हणजे वयस्कर माणसं जरा थोडी त्यांनी नवीन पिढीमुळे जरा व्हायचं त्यातनं थोडं हे घेतलंय जरा.
काम असतात काही विचार काय थोडं कामधंदा व्यवसाय त्यामुळं व तू जा असं सांगतात घरातले एक जण.
आपा असंच आपली टीम प्रत्येक मैदानात गुलालात राहो, चर्चेत राहो आणि आम्हाला तुमच्याशी चर्चा करण्याची वारंवार संधी मिळावी हेच आमच्याकडून सदिच्छा असेल. आपण इथंच थांबूया.
धन्यवाद.
धन्यवाद.